महाराष्ट्रातील तमाम जनतेला बऱ्याच दिवसापासून प्रश्न पडला होता का नेमकी शिंदे गटाचे 16 आमदार जे आहेत ते अपात्र होणार का नाही होणार, आणि त्याचा आज निकाल आला. बऱ्याच दिवसापासून आपले महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब त्याची सुनावणी घेत होते आणि सुनावणी घेतल्यानंतर आज त्यांनी फायनली निर्णय दिला. आता निर्णय देताना त्यांनी अगोदर पहिल्यांदा त्यांनी त्याचे 2-3 भाग केले आणि तसे त्यांनी 6 भाग केले, पण काही एक त्यांनी मोजका भाग असा केला का बाबा सुभाष देसाई यांनी जी काय पिटिशन दाखल केली होती 16 आमदार अपात्र करा ती पिटिशन मूळ पक्ष कुणाचा आणि त्याच्यानंतर हे 16 आमदार जे आहेत ते 16 आमदार जे आहेत ते 16 आमदार अपात्र होणार का नाही. आता त्यांनी पहिल्यांदा मित्रांनो बघितलं, मी जवळजवळ अर्धा तास बघितलं, अर्धा तास वाचल्यानंतर असं समजलं जे काय महत्त्वाचे पॉईंट होते ते पॉईंट. तर मग त्यांनी पहिला पॉईंट असा सांगितला का जी शिवसेनेची घटना आहे ती सन 1999ची शिवसेनेची घटना ही मूळ ग्राह्य धरली जाईल. आणि त्यांचं असं म्हणणं होतं का 2013ला आणि 2018ला ह्या पक्षामध्ये कुठल्याही प्रकारच्या लोकतांत्रिक निवडणुका झाल्या नाही. 2018ला जे त्यांनी म्हणजे याच्यावर शिवसेनेच्या घटनेमध्ये जे बदल केले ते बदल ग्राह्य धरणार नाही. आणि त्यांनी असं पण सांगितलं का मी एकनाथ शिंदे गटाकडं आणि ठाकरे गटाकडं दोघांकडं सुद्धा पक्षाची घटना मागितली होती, पण दोन्ही पण गटाने मला पक्षाची घटना दिली नाही आणि शेवटी मग ती निवडणूक आयोगाकडनं मला मागून घ्यावी लागली आणि निवडणूक आयोगाकडं 1999 सालची शिवसेना पक्षाची घटना आहे आणि त्या घटनेच्या अनुसार शिवसेना प्रमुख हे पद सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि पक्षप्रमुख जे काही पद आहे ते पक्षप्रमुख पद नंतर बनवलं गेलं आणि त्याच्यामुळं पक्षप्रमुखांची इच्छा ही काही अंतिम इच्छा असू शकत नाही आणि म्हणून मग उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची केलेली हकालपट्टी ही ग्राह्य धरता येणार नाही आणि किंबहुना त्यांना तसा अधिकारच नाही, असं जे काय महत्त्वाचं ठळक त्यांनी ठळक ठळक विधान केलं. आणि त्याच्यानंतर मग असं सांगितलं का म्हणजे कुठल्याही पक्षामध्ये एकाधिकारशाही चालत नाही आणि प्रत्येक पक्षामध्ये हे काम लोकतांत्रिक पद्धतीनं झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यानंतर मग पुढं आता एक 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 पॉईंटवरती ते सगळं विश्लेषण करत गेले आणि मग त्यांनी काही एकंदरीत असं जे काय असं पूर्णपणे असं एकंदरीत असं सांगितलं का बाबा म्हणजे कुठल्याही म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदे वगैरे ते गेले सुरतला वगैरे गेले त्याच्यानंतर त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची काय बैठक झाली नाही आणि परत त्याच्यानंतर शिवसेना प्रमुखांनंतर राष्ट्रीय कार्यकारिणी ही सगळ्यात मोठी अथॉरिटी आहे, पण त्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली नाही आणि मग त्या बैठक झाल्याचा कुठं पुरावासुद्धा सापडत नाही. आणि मग नेमकी पॉलिटिकल पार्टी म्हणा किंवा लेजिस्लेटिव्ह पार्टी म्हणा, तर ह्या दोन्हीमध्ये मग मेजॉरिटी कोणाला आहे, तर या दोघांमध्ये मेजॉरिटी एकनाथ शिंदे गटाकडे होती. आणि त्यांचं असं म्हणणं होतं का किमान साधारणतः 37 जे काय आहे 37 आमदारांचं त्यांच्याकडं हे होतं, त्यांच्याकडे सह्या वगैरे होत्या.
आणि मग आपल्या लोकशाहीमध्ये काय ज्याच्याकडे मेजॉरिटी असते त्याच्याकडे पक्ष असतो, म्हणून जी काय मूळ शिवसेना आहे ती मूळ शिवसेना, जी काय मूळ शिवसेना आहे तो मूळ शिवसेना पक्ष आहे तर तो एकनाथ शिंदेंचाच आहे. आणि असाच निकाल मित्रांनो आपल्या निवडणूक आयोगाने सुद्धा दिला होता का बाबा शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे जे काय आहे ते एकनाथ शिंदे गटाकडे दिलं होतं आणि हे जे आहे तर याचंच त्यांनी सगळं हे केलं. आणि त्याच्यानंतर आणखीन त्यांनी सांगितलं का एकनाथ शिंदेंनी निवडलेला जो प्रतोद आहे तर ते भरत गोगावले त्यांची निवड रितसर झालेली आहे. आता बघा मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं का यांनी कुठली माहिती न देता हे दुसऱ्या राज्यामध्ये निघून गेले, चुकीचं आहे. आणि सुनील प्रभू हेच खरे प्रतोद आहे, लेजिस्लेटिव्ह पार्टी का जी काय आहे तीच खरी पार्टी आहे. आणि त्याच्यानंतर भरत गोगावले यांची निवडणूक सुप्रीम कोर्टाने अवैध ठरवली होती आणि का हे एवढ्या कोर्टाच्या गाईडलाईन्स असताना सुद्धा हा असा निर्णय राहुल नार्वेकरांनी दिला. मग त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं का भरत गोगावले हेच वैध प्रतोद आहे आणि त्याच्यामुळे का हे 16 जे आमदार आहे ते 16 आमदार अपात्र करायचा काही प्रश्नच येत नाही. आणि मग मित्रांनो एकंदरीत तर जो काही निकाल आहे तो निकाल अशा पद्धतीने साधारणतः झाला आणि त्याची सगळ्यांना अपेक्षाच होती. याचं कारण मित्रांनो बघा, आता इतक्या दिवस हे प्रकरण लांबणीवरती पडलंय, आता काय होणार आहे, आता हे सगळं झाल्यानंतर परत उद्धव ठाकरे गट परत कोर्टामध्ये जाणार, परत कोर्टाच्या तारखा होणार, तोपर्यंत परत निवडणुका सुद्धा येणार. म्हणजे आता इथून पुढं किती कोर्ट कचेऱ्या वगैरे झाल्या, काही झालं तरी त्या गोष्टीला काही अर्थ राहणार नाही. म्हणजे एकंदरीत मित्रांनो जे निवडणूक आयोगाने सांगितलं तेच या राहुल नार्वेकरांनी सांगितलं. आणि फक्त त्यांनी काय सांगितलं का मी सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार सर्वोच्च न्यायालयाचा मान राखून निर्णय देत आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने ज्या काय गाईडलाईन दिल्या होत्या त्या गाईडलाईननुसार कुठलाही निर्णय झालेला नाही. आणि तेव्हा मित्रांनो बघा ही महत्त्वाची अपडेट होती आणि सगळ्यांना आज अपेक्षा होती का बाबा काय निकाल येतो, निकाल एकंदरीत एकदाचा निकाल सगळ्यांना अपेक्षित होता तोच निर्णय आलेला आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो आणखीन काही याच्यामध्ये काय वेगळं काय राजकारण होणार नाही, ना सरकार पाडणार आहे ना काय होणार आहे. हे मित्रांनो हे सगळं रडगाणं असंच चालू राहणार आहे. आणि त्या मित्रांनो जरी माहिती चांगली वाटली असेल, आपले काही कॉमेंट्स असतील तर मित्रांनो या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि जर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.